नाशिकमधील तळेगाव येथे शेतकऱ्यांचे पस्तीस लाखांचे पिकांचे नुकसान. संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाला असताना नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथील तळेगावमधील चार ते पाच शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाचे बियाणे देऊन प्रचंड नुकसान झाले आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तळेगाव येथे सिजेंटा कंपनीचे कर्मचारी येथील शेतकऱ्यांना भेटले असता शेतकरी छगन पगार, अनिल पगार, तुकाराम पगार, अर्जुन पगार यांना आमच्या कंपनीचे बियाणे उत्कृष्ट दर्जाचे असल्याचे सांगून उत्तम टोमॅटो पीक घेऊन तुम्हाला अडीच ते तीन लाखांचा नफा मिळेल असे खोटं बोलून व्हरायटी बियाणे एकशे आठ खरेदी करण्याचा आग्रह केला. बियाणे तळेगाव जवळील नर्सरीमार्फत शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली. सदर चारही शेतकऱ्यांनी बियाणे आपल्या शेतात टोमॅटो पिकासाठी लावले असताना तीन महिन्यानंतर निकृष्ट दर्जाचे टोमॅटो पीक आले. यात या चारही शेतकऱ्यांचे जवळपास तीस ते पस्तीस लाखांचे नुकसान झाले असून कृषी भूमीचे सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर शिंदे यांनी सदर कंपनीने या सर्वांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली, अन्यथा कायदेशीर कारवाईचा मार्ग अवलंब करावा लागेल असा इशाराही दिला व शासनाने व शासनानेही याची दखल घेऊन यांना सहाय्य करण्याचे आवाहन संतोष भालेराव यांनी दिले.
छगन भाऊराव पगार, राहणार तळेगाव. माझी ह्या गावामध्ये एक पंचावन्न गुंठे क्षेत्र आहे, गट नंबर चारशे पंचेचाळीस. या गट नंबरमध्ये मी सिजंटा कंपनीचे माणसं आमच्या गावात आले आणि त्यांनी चर्चासत्र केलं आमच्याबरोबर आणि आम्हाला फोर्स केला त्यांनी का आमच्या कंपनीची व्हरायटी एकशे आठ म्हणून खूप छान आहे, तर तुम्ही ती लावा. तर मी दोन हजार दोन सालापासून या शेतीमध्ये टमाटे करतो. आत्तापर्यंत माझ्या शेतीमध्ये कुठल्याही प्रॉब्लेम आला नाही. कुठल्या मी आत्तापर्यंत भरपूर प्रकारच्या मी व्हरायट्या लावल्या, पण आजपर्यंत माझ्या शेतीमध्ये कुठलं बी एकसुद्धा झाड खराब झालं नाही. पण या सिजंटा कंपनीची व्हरायटी लावल्यामुळं आज मी कमीत कमी वर्षाचं माझं उत्पन्न असतं या टमाट्याचं पाच सहा लाख रुपये आणि माझा आत्तापर्यंत झालेला खर्च कमीत कमी दीड पावणे दोन लाख रुपये ह्या शेतीमध्ये माझा खर्च झाला. औषधं, पावडरी, खतं वगैरे सर्व मजूर वगैरे. आणि आता इथून पुढं माझं हे एकच पीक असतं वर्षाचं आणि याच्यावरच माझं पूर्ण वर्षाचं उदरनिर्वाह चालतो. आणि आत्ता समजा ही अशी शेती माझी खराब झाली तर इथून पुढं माझे दिवस कसे काढायचे हे कंपनीना समजून आणि कंपनीना मला काहीतरी याची दखल घेऊन काहीतरी नुकसान भरपाई करावी.
तुकाराम नाना पगार, राहणार तळेगाव अंजनेरी. तर मी श- सिजंटा कंपनीचे एकशे आठ ही व्हरायटी लावलेली आहे, पण त्या व्हरायटीनं एक सुको आलेला आहे. तर माझं अ, क्ष क्षेत्रफळ आहे कमीत जास्त अ, तीस गुंठे, तर सगळं सगळं सुका आलेलं आहे. तर कंपनीनं याची दखल घेऊन काही नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती.
पगार. मी सिजेंटा कंपनीचे वराठी लावलेली आहे. ती साठ गुंठे क्षेत्र पूर्ण सुकं आलेलं आहे. त्यांनी आमच्या इथे चर्चासत्र अ, घेतलं. त्यांनी सांगितलं की आमची एकशे आठ ही वराठी लावा, त्यामुळे आम्ही ती लावली. तिचं पूर्ण नुकसान झालं आहे. वर्षाचं पाच सहा लाख रुपयाचं उ- उत्पन्न गेलं, वरून अ, खर्च झाला दोन लाख रुपये.
आपण या तळेगावमध्ये, त्र्यंबकेश्वर तळेगावमध्ये इथं आहोत. तर या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, तीन तीन चार चार शेतकऱ्यांचं नुकसान झालं, यांचं ऐन दिवाळीच्या पिरियडला आलेलं हाताचा घास अ, हिरवून घेतला. त्यात निसर्ग साथ देत नाही, शासन साथ देत नाही आणि ह्या सिजेंटा कंपनीच्या एकशे आठ व्हरायटीने त्या शेतकऱ्यांना फसवलं आहे, कंपनीने फसवलं आहे. तर यांचं आता दिवाळी कशी जायची? या लोकांवर उपासमारीची पाळी आली आहे. त्यांनी कुठनं तरी पाहुण्यांकडनं, इकडनं तिकडनं पैसा गोळा करून हे क्षेत्र उभं केलं होतं. तर आता यांना ऐन दिवाळीच्या वेळेस वर्षाचं त्यांचं पीक हाताशी गेलं आहे, तरी कंपनीने यांची भरपाई द्यावी अशी मी कंपनीला विनंती करतो आणि नाही दिल्यास आम्ही शासन स्तरावरून योग्य ती कारवाई करावी आणि शासनाने पण अशा कंपन्यांकडं लक्ष द्यावं का जे जेणेकरून शेतकऱ्यांना फसवणार नाही, त्यांच्यावरती वचक राहील, ही मी शासनाला विनंती करतो.